श्री नवनाथ कथासार अध्याय दहावा गहिनीनाथांचा जन्म. श्री गणेशाय नमः. कनकगिरी गावात मच्छिंद्रनाथांनी गोरक्षांना ब्रह्मज्ञान सांगितले. तसेच वेदशास्त्रांसहित रसायन, ज्योतिष, व्याकरण, जलतरण, अश्वारोहण, संगीत, नाट्य, शृंगार, मीमांसा, पंचकाव्ये व अस्त्रादिक सर्व विद्यांचे दान देऊन शाबरी कवित्वही शिकवले. शाबरी मंत्रांच्या प्रभावाने समस्त देवतांना आव्हान करून गोरक्षांना त्यांच्या पायावर घातले. तसेच सर्व देवता अनुकूल करून त्यांच्याकडून त्यांना अनेक वर प्राप्त करून दिले. त्यावेळी त्यांचे बल, तेज, विद्या यांचे सामर्थ्य वाढवण्यासाठी त्यांना तपश्चर्येस बसवावे अशी नाथजींना सूचना करून त्या सर्व देवतांनी त्यांचा निरोप घेतला. त्यानंतर एके दिवशी मच्छिंद्रनाथ कामानिमित्त बाहेर गेलेले असताना गोरक्ष गावाबाहेरील एकांतात एकटेच संजीवनी मंत्राचा पाठ करत बसले होते. तेवढ्यात जवळच मैदानात खेळणारी गावाबाहेरील काही मुले त्यांच्यापाशी आली. त्यांच्यापैकी एकाने हातातील ओल्या मातीचा गोळा त्यांच्यासमोर धरला आणि म्हणाला, याची बैलगाडी बनवून द्या. तेव्हा त्यांची बॅट टाळण्यासाठी ते म्हणाले, मला मातीची खेळणी बनवता येत नाही, तुम्हीच ती बनवा आणि खेळा. तेव्हा मुलांनी त्यांना जमेल तशी बैलगाडी बनवली. आता तिच्यावर बसण्यासाठी गाडीवानही हवा म्हणून ती मुले मनुष्याचा पुतळा तयार करू लागली. पण काही केल्या ते त्यांना जमेना. निरुपाय होऊन ती मुले पुन्हा त्यांच्याकडे आली आणि आम्हाला मातीच्या गोळ्याचा एक लहानसा माणूस तरी बनवून द्या असे विनवू लागली. त्यांना त्यांचे मन मोडवेना म्हणून त्यांनी मातीचा पुतळा तयार करायला घेतला. त्यावेळी एकीकडे पुतळ्या तयार करत असताना गोरक्ष संजीवनी मंत्रही म्हणत होते. त्यांच्या प्रभावाने तो कर्दम पुतळा पंचमहाभूतांच्या तत्वांनी व्याप्त झाला. त्या देहात अस्थि, मांस, रक्त उत्पन्न होऊन त्वचाही आली. अवयव सजीव दिसू लागले आणि त्या संधीत करभाजन नारायणांनी जीवरूपाने त्यात संचार केला.
त्यामुळे तो पुतळा जिवंत होऊन तिथे खरोखरच बालक निर्माण झाले. ते आपल्या स्वभावाला अनुसरून मोठ्याने रडू लागले. ही त्यांची अद्भुत करणी पाहून मुले घाबरली व भूत भूत असा बोभाटा करत सैरावैरा पळत सुटली. त्यांना वाटेतच मच्छिंद्र भेटले. त्यांची अवस्था पाहून त्यांनी त्यांना धीर दिला व घाबरण्याचे कारण विचारले. मुलांनी त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा त्यांच्याही मनात शंका उत्पन्न झाली. मग काय प्रकार आहे ते प्रत्यक्ष पाहावे म्हणून ते आले आणि म्हणाले, मुलांनो, भिवू नका. ते भूत कोठे आहे ते मला दाखवा, मी त्याला चांगली शिक्षा करतो. त्यावर मुले म्हणाली, ते भूत अजून लहान आहे, पण ते लवकरच मोठे होईल. तुम्ही तेथे गेलात तर ते तुम्हालाही खाईल, म्हणून तिकडे जाऊ नका, आम्हीही येणार नाहीत. तेव्हा नाथजींनी त्यांची समजूत घातली आणि दुरूनच ते ठिकाण दाखवायला सांगितले. त्याप्रमाणे काही धीट मुलांनी दुरूनच ते रडणारे बालक दाखवले आणि तेथून पळ काढला. मच्छिंद्र त्वरित तेथे गेले, पण त्यांना गोरक्ष दिसले नाहीत. कारण मातीचा पुतळा जिवंत झालेला पाहून तेही घाबरून दडून बसले होते. नाथजींनी जमिनीवर रडत पडलेल्या त्या शिशूला पाहिले. ते करभाजन नारायण असल्याचे ओळखले. त्यांनी त्यांना उचलले, वात्सल्याने हृदयाशी धरले आणि त्यांना घेऊनच गोरक्षांना हाका मारत दारोदार हिंडू लागले. तेव्हा त्यांना भूताला घेऊन आलेले पाहताच घरोघरची लहान मुले घाबरून गोंगाट करू लागली आणि भीतीने पळू लागली. ते पाहून त्यांचे पालक नाथजींना विचारू लागले, महाराज, तुम्ही आमच्या मुलांना कसली भीती दाखवली आहे आणि हे तान्हे बाळ घेऊन का हिंडत आहात? त्यावर, मी माझे शिष्य गोरक्ष यांना शोधत आहे, ते भेटल्याशिवाय मलाही काही सांगता येत नाही, असे म्हणत ते पुढे जात राहिले. अखेरीस ते गोरक्ष जेथे लपून बसले होते त्या घरी आले आणि मोठ्याने हाका मारू लागले. ते ऐकून त्यांना धीर आला आणि ते लगेच बाहेर आले. पण गुरुजींच्या हातात ते मूल पाहून ते मोठ्याने ओरडत पळत सुटले. तेव्हा या मुलाला भ्यायल्यामुळे ते पळत आहेत हे जाणून त्यांनी त्याला एका वस्त्रात गुंडाळले आणि सुरक्षित ठिकाणी ठेवून त्यांच्या मागावर गेले. काही वेळाने ते सापडले तेव्हा भीतीने थरथर कापत होते. नाथजींनी त्यांना पोटाशी धरून थोपटले आणि धीर देऊन काय घडले ते विचारले.
तेव्हा त्यांनी सुरुवातीपासून जे सगळं काही घडले ते सगळं सांगितले. ते ऐकून नाथजी म्हणाले, अहो मग यात घाबरण्यासारखे काय आहे? मातीचा पुतळा बनवत असताना तुम्ही संजीवनी मंत्र म्हणत होतात म्हणून तो जिवंत झाला. तुम्ही जसे गौऱ्यांच्या राखेच्या उकिरड्यातून जन्मलात तसे हे करभजन नारायण पुतळ्यात प्रवेश करून प्रकट झाले आहेत. ते भूत नसून तुमच्या माझ्यासारखेच मनुष्य प्रकट झालेले आहेत, म्हणून तुम्ही घाबरू नका. आता माझ्याबरोबर चला, आपण त्यांचे गहिनी असे नाव ठेवूया. आता त्यांचे पालनपोषणही आपल्याला करायचे आहे. मच्छिंद्रांच्या बोलण्याने गोरक्षांना बरे वाटले. त्यांची भीती गेली. मातीच्या त्या पुतळ्यात एका महातपस्वी ऋषींचा प्रवेश केलेला आहे हे समजल्यामुळे ते खुशीत होते. मग गुजगोष्टी करत ते दोघेही बालकापाशी आले आणि त्यांना घेऊन मुक्कामी गेले. त्यांना गाईचे दूध पाजले. धोतराची झोळी करून त्यात त्यांना निजवले. त्या झोळीला नाथ स्वतः झोके देऊ लागले. इकडे गावातील मुलांकडून सदर घटना लोकांच्या कानावर गेली. तेव्हा सर्व ग्रामस्थ मंडळी हा काय प्रकार आहे ते जाणून घेण्यापाशी नाथांपाशी आले. मातीच्या पुतळ्यातून प्रकट झालेल्या त्या बालकाला पाहून ते सर्व अचंबित झाले. त्यांनी त्यांच्याविषयी जाणून घेण्याची इच्छा प्रकट करताच त्यांनीही सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून ते थक्कच झाले आणि संजीवनी मंत्राने आपल्या शिष्याकडून मातीचा पुतळा जिवंत करणारे हे नाथजी ब्रह्मदेव व शुक्राचार्य यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत हे जाणून त्यांची प्रशंसा करू लागले. त्यांना त्यांच्याबद्दल आदर वाटू लागला. अनेकांनी त्यांच्या पायावर डोकेच ठेवले. त्या समयी त्यांच्यापैकी काहींनी विचारले, महाराज, या मुलाच्या बाबतीत आपण काय ठरवले आहे? ते म्हणाले, मी यांनाही माझ्याबरोबर नेणार आहे. जसे माझे गोरक्ष तसे हे. त्यावर ग्रामस्थ म्हणाले, नाथजी, आपल्या अंगी सर्व योग्यता आहेत, पण तरीही या बालकाचा सांभाळ करणे आपल्याला शक्य होणार नाही असे आम्हाला वाटते. त्यात अनेक कष्ट आहेत, शिवाय हे पुरुषाचे काम नाही. यांच्यामुळे प्रवासात तुम्हाला त्रास होईल, म्हणून तुम्ही यांना एखाद्या बाईच्या हवाली करा. ती यांचे चांगले संगोपन करेल, यांची धर्माची आई होईल. मच्छिंद्रनाथांना त्यांचे म्हणणे पटले. ते म्हणाले, ठीक आहे, पण यांना कोणाकडे सांभाळायला देऊ? ग्रामस्थ म्हणाले, नाथजी, आमच्या गावात मधु आणि गंगाबाई नावाचे एक सुखवस्तू.
प्रेमळ आणि शांत स्वभावाचे दाम्पत्य आहे. त्यांना मुलबाळ नाही. आम्हाला त्यांच्याबद्दल सहानुभूती वाटते, म्हणूनच यांना त्यांच्या ओटीत घालावे. ते त्यांचे आनंदाने संगोपन करतील. तेव्हा सर्वांनीच त्यांच्याबद्दल चांगले शब्द काढले. म्हणून नाथांनी त्या जोडप्याला बोलावून घेतले. त्यांना वस्तुस्थितीची कल्पना दिली. तसेच त्यांना सांभाळण्याच्या बाबतीत त्यांचे काय म्हणणे आहे तेही नीट ऐकून घेतले. त्यांनी बाळाचा स्वीकार करण्याची तयारी असल्याचे सांगितल्यावर त्यांना गंगाबाईंकडे दिले आणि म्हणाले, माई, हे करभजन ऋषींचे अवतार आहेत. हे कीर्तिवंत व जगदवंद्य होतील. भगवान शंकर यांच्यावर कृपा करतील. हे अयोनिसंभव असून यांची गती अतिशय गहन आहे. म्हणूनच आम्ही यांचे गहिनी असे नामकरण केले आहे. पुढे बारा वर्षांनी हे माझे शिष्य गोरक्ष येथे येतील आणि त्यांच्यावर अनुग्रह करून त्यांना योग दीक्षा देतील. त्यावेळी तू यांना जगाच्या कार्यासाठी परत दे. तेव्हा गंगाबाई म्हणाली, महाराज, यांना माझ्याकडे देऊन तुम्ही खरोखर मोठे उपकार केलेत. पण बारा वर्षांनी तुम्ही यांना घेऊन गेलात तर मी यांची भाडोत्री माताच ठरते. मला स्वतःला अपत्य नाही. असे असताना यांना माझा पुत्र म्हणता येत नसेल तर एवढ्या खस्ता काढण्यात काय अर्थ आहे? तुम्ही हे बाळ कायमचे तुमचे आहे असा शब्द द्या, म्हणजे आम्ही चिंताविरहित होऊ. आम्हाला खऱ्या अर्थाने याचा लळा लागेल. आणि बोलता बोलता त्या साध्वीच्या डोळ्यात पाणी तरळले. मातृत्वास असलेल्या गंगाबाईंचे म्हणणे नाथांना पटले. ते म्हणाले, माई, काळजी करू नकोस. गहिनी हे तुझेच पुत्र आहेत आणि तुझेच राहतील. आम्ही यांच्यावर कोणत्याही प्रकारची आशा ठेवत नाही. आता निशंक मनाने घरी जा. बारा वर्षांनी गोरक्षनाथ त्यांना दीक्षा देण्यासाठी येतील आणि कार्य झाले की तीर्थयात्रेत जातील. मग त्यांनी बाळरूप गहिनींना चिरंजीव असो असा आशीर्वाद देऊन झोळीतील भस्म त्यांच्या अंगाला लावले आणि त्यांच्या गळ्यात मोहनास्त्र बांधून सर्वांसमक्ष तिच्या स्वाधीन केले. तिने त्यांना ममतेने हृदयाशी धरले आणि आनंदाने घरी नेले. तेथे थाटात बारसे करून त्यांचे गहिनी हेच नाव ठेवले. त्यानंतर काही दिवसांनी गावकऱ्यांचा निरोप घेऊन मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेस निघाले. मार्गामध्ये त्यांनी गोरक्षांची अनेक प्रकारे परीक्षा पाहिली. त्यातून ते अजून अज्ञानी आहेत, चंचल वृत्तीचे आहेत हे त्यांच्या लक्षात आले.
मग त्यांची अधिक तयारी करून घेण्याच्या उद्देशाने त्यांना तपश्चर्येस बसवण्याचे ठरवले आणि बद्रिकाश्रमाच्या दिशेने निघाले. अध्याय दहावा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.